एक गोष्ट मनाशी करून ठेवा आणि पिढ्या पिढ्या ही शिकवण जपा ती म्हणजे जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथेच देवाचो प्रकट होता स्त्री ही सृष्टीची आधारशिला आहे ती सहनशीलता प्रेम आणि त्यागाच मंत रूप आहे जी संस्कृती स्त्रीला दुर्बळ समजते ती स्वतः दुर्बळ विचाराने ग्रासलेली असते स्त्री ही शक्ती आहे तिचं रक्षण करा तर समाज उन्नत होतो आणि तिचा अपमान करा तर समाज आपसुकच विनाशाच्या दिशेने जातो लक्षात ठेवा जगाच्या उद्धारासाठी शक्ती आणि करुणेचा संगम आवश्यक आहे आणि तो स्त्री मध्येच असतो तिच्या सहनशीलतेला कमकुवत समजणारी अज्ञानी आहे जी स्त्री प्रेमानं कुटुंब सांभाळू शकते Продолжение